महादेवी हत्तीणीला पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याबाबत सुप्रीम कोर्टात प्रस्ताव सादर करणार आहोत, अशी माहिती माजी खासदार Raju Shetty दिली. तर महादेवी हत्तीण नांदणी मठात येऊ नये याची सुपारीच पेटा या संस्थेनं घेतली आहे, असा आरोपही त्यांनी केलेला आहे.
महाराष्ट्र सरकारचं विधी आणि न्याय विभाग, वनतारा आणि नांदणी मठ यांचे वकील एकत्रित येऊन एक प्रस्ताव तयार करणार आहेत आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाची मान्यता घेऊन माधुरीला परत आणण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. सर्वोच्च न्यायालय माधुरीला परत पाठवत असताना तिच्या आरोग्याची काळजी घेणार आहेच. अशा परिस्थितीमध्ये पेटानं चोंबडेपणा करायचं काही कारण नाही, कारण पेटा या संस्थेनं सरळ सरळ माधुरीला मंदिरामध्ये ठेवायचं नाही अशी सुपारीच घेतलेली दिसते.